हे 10 उपाय करून बघितल्यास भाग्य निश्चित चमकेल. संक्रांतीच्या दिवशी काळ्या तिळाचे मीठ, गूळ, काळे तीळ, फळ, खिचडी आणि हिरव्या भाजीचे दान करणे हे शुभ मानले आहे. ह्या दिवशी तीळ, गूळ, रेवडीचे दान केले जाते. काळे तीळ आणि गूळ याचे दान केल्याने सूर्यदेव आणि शनिदेव यांची कृपा होते. काळे तीळ आणि गुळाचे लाडू बनवून खाल्ल्याने घरात सुख आणि समृद्धी येते. मकर संक्रांतीच्या दिवशी एक मुठ्ठी काळे तीळ घेऊन घरातील सर्वांच्या डोक्यावरून 7 वेळेस ओवाळून उत्तर दिशेला टाकून दिल्याने घरात धन आणि बरकत राहते. या दिवशी पाण्यात तीळ टाकून अंघोळ करणे शुभ असते. या दिवशी तिळाचे उटणे लावल्याने नजरपासून आपले रक्षण होते. या दिवशी तिळाची आहुती दिल्याने शुभ फल प्राप्त होते. तसेच या दिवशी पितरांच्या शांतीसाठी तीळयुक्त जल अर्पण केल्याने घराला व घरातील सदस्यांना आरोग्य, सुख, समृद्धी प्राप्त होते. या दिवशी मोहरीच्या तेलात तीळ मिसळून एका लोखंडी वाटीत भरून त्याचा दिवा लावून तो दिवा शनी मंदिरात ठेवून आल्यास शनिदेवांची विशेष कृपा होते. एक स्वच्छ लोट्यात पाणी भरून त्यात थोडे काळे तीळ टाकून ओम नमः शिवायचा मंत्र म्हणून शिवलिंगावर अर्पण केल्याने शुभ परिणामांची प्राप्ती होते व रोग दूर होतील. या दिवशी तीळ टाकून पाणी सूर्यदेवांना अर्पण केल्याने त्यांची कृपा होते व तसेच मनोकामना पूर्ण होते. तसेच संक्रांतीच्या खास दिवशी तिळाचे हे खास उपाय केल्याने आनंद आणि सुख संपन्नता येते.